टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो,
हां, बोला की.
बाळासाहेब बोलतोय का?
हा.
बाळासाहेब बोलतोय का म्हणलो?
हो, बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय म्हणलो मी, टायगर ग्रुप.
हा, बोला की भैयासाहेब.
ओळखता ना मला तुम्ही?
हो.
काय चालू आहे तुमच्या गावामध्ये? ते आपल्या कार्य टायगर ग्रुपच्या कार्यकर्त्यांना, सदस्यांना तुम्ही धमकी द्यायला वारंवार. तुमच्या आठ दिवसांना, दहा दिवसाला तुम्ही कुठल्या मंत्र्या संत्र्याच्या नावावर येते त्यांना धमकी देता, जातपातीच्या नावावर धमकी देता. हे काय चालू आहे? आम्ही काय जातपात बघून काम करतो का आम्ही? की आमच्या आमच्या मुलाकडून तुम्हाला काय धमकी होते काय? आम्हाला तुमच्या आमच्या मुलाकडून तुम्हाला काय मारण होते का? अहो, जातपात न बघता आम्ही निस्वार्थपणे काम करतो आणि आमच्या मुलांना तुम्ही धमकी देता म्हणल्यावर ऐकून घ्या पहिले माझं, ऐकून घ्या.
सर सर एक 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 हां हां बो बोला की बोला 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 तुम्ही.
मी असं सहन करणार नाही. हां, मी सहन करणार नाही बघा सांगायला. आमच्या मुलांना, टायगर ग्रुपच्या मुलांना तिथे जर हात पण लागला तर मी अक्का मी पूर्ण तुम्ही विचार पण करू शकणार नाही, तसं करून टाकेल.
हां.
तुम्ही जर कुठल्या मंत्र्या ऐकून घ्या, एक मिनिट ऐकून घ्या, मंत्र्या खासदारच्या जीवावर जर तुम्ही उड्या मारत असेल तर मला देणं घेणं नाही.
असं तुम्हाला आ असं हां हां.
माझ्या टायगर ग्रुपची पॉवर खूप वेगळी आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला कुठे मदत लागलीच असेल ना, पहिले माझून ऐकून ऐकून घ्या पहिले.
अहो साहेब
तुम्हाला कुठं मदत लागली असेल ना तर सांगा, तुमच्यासाठी जीव पण देतो ना मी.
हां. अहो साहेब, एक झालं का तुमचं?
आमचे टायगर ग्रुपचे मुलं ना तुमच्यासाठी जीव पण देतील, लक्षात ठेवा. ऐकून घ्या माझं पहिले, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या पहिले.
ऐका ना.
तुम्हाला काय चुकी आमच्या पोरांचे हो?
बरं, हां हां बोला.
काय काम आमच्या काय पोरांचं काम चुक चुकीचं आहे काय?
अहो सर, झालं का तुमचं?
आमच्या मुलांचं काम काही चुकीचं नाही. तुम्हाला लास्ट वॉर्निंग देतोय दादा. काय तिथं झालं ना तर माझ्या एवढं वाईट कोण नाही सांगतोय मी.
बरं.
लास्ट वॉर्निंग देतो तुम्हाला.